संघ आणि मुस्लिम बांधव अशी एक सभा अध्यक्षांनी ते आयोजित केली होती आणि या सभेसाठी आम्ही उपस्थित राहिलो. काही विषय, बऱ्याचशा विषयावरती या ठिकाणी चर्चा झाली. चर्चेअंती असं दिसून आलं की इथंसुद्धा गैरसमजुतीतून काही प्रकार घडलेले आहेत आणि त्याचा फटका नको त्या माणसाला बसतोय. आता या ठिकाणी असं सांगितलं की बाई, कुणाचं नाव घेत नाही, आता या दुकानामध्ये मुस्लिम बांधवांनी जाऊ नये अशा प्रकारचा फतवा निघाला आहे. तर आमचे रफिकभाई या ठिकाणी आहेत, आमचे मौलाना साहेब आहेत, कुठे गेले? यांनी जाहीर सांगितलं की असा मशिदीमध्ये किंवा मद्रशामध्ये कुठलाही फतवा निघालेला नाही. म्हणजे कसं त्याची बातमी वीर्यपस बातमीचा विपर्यास होत होतो पहा, असं कुठलाही प्रकार घडलेला नाही. आम्ही हिंदू मुस्लिम बांधव आणि आमचे हे व्यापारी संबंध गेल्या तीस वर्ष पस्तीस वर्षापासून आम्ही सोबत नांदतो. ज्यावेळेला बाजारातनं आम्ही निघतो त्यावेळेला जवळजवळ पंधरा ते वीस लोकांचे आमच्या व्यापाऱ्यांचे चेहरे दिसतात आणि एकमेकाला आम्ही नमस्कार करतो. आणि हे जे संबंध वर्षानुवर्षे चाललेत हे संबंध परत टिकले पाहिजेत. याला कारणीभूत काही तरुण पिढी असेल तर आज मुस्लिम बांधवांनी सुद्धा आपल्या मुलांना त्याची समज द्यावी, त्याप्रमाणे व्यापारी बंधूंनी सुद्धा आपल्या त्या मुलांना त्यांची समज देऊन बा अशा प्रकारची वागणूक तुम्ही करू नये, जेणे जेणे प्रकार जेणेकारण की या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल आणि त्याचा व्यापारावरती आपल्या धंद्यावरती परिणाम होतो. रोज आपण एकमेकाची तोंडं पाहणारे लोक आहोत, तर असा कुठलाही प्रकार घडू नये आणि हा गैरसमज झालेला हा गैरसमज आज दूर होऊन पुन्हा एकदा आपण हिंदू मुस्लिम बांधव या खेड तालुक्यामध्ये गुन्ह्यागोविंदाने नांदावं आणि नांदूया अशा प्रकारची मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून अल्लाशी प्रार्थना करतो आणि आजची ही सभा मला वाटतं संपली असे अध्यक्षाच्या वतीनं जाहीर करतो.
आज खेड व्यापारी संघटनेच्या माध्यमातून खेड व्यापारी संघटनेच्या माध्यमातून आज मीटिंग इथं आयोजित करण्यात आली होती. जे दोन दिवसापासून खेडमध्ये काही गोष्टी झालेल्या किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून ज्या चालू होत्या त्या संदर्भात ही मीटिंग आयोजित करण्यात आली होती. चांगली चर्चा या मीटिंगच्या माध्यमातून आज इथं दो समाजामध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये झालेली आहे. त्यातनं असं निष्पन्न झालेलं आहे की एक कमिटी खेडमध्ये निर्माण करायची आहे आपल्याला. एक मुस्लिम समाजाकडून दहा माणसं आणि हिंदू समाजाकडून दहा माणसं ह्या कमिटीमध्ये असतील आणि ह्याच्या पुढं असा कुठलाही विषय ह्या खेड शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये होता कामा नये याची दक्षता ही कमिटी घेणार आहे. आणि चांगल्या पद्धतीने आज चर्चा झाली. मी त्याबद्दल सर्व मुस्लिम समाजाचा इथं आभार व्यक्त करतो व्यापारी संघटनेच्या वतीने.